दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि पर्यावरण समितीच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पुस्तक, वही व खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या हस्ते गरीब विद्यार्थ्यांना वही, पुस्तक आणि खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी काही पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे, विश्वनाथ होलिंग, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, प्रदेश सचिव विक्रम गायकवाड, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब जगताप आदींनी आयोजन केले होते.
स्वातंत्र्य दिनानिमित्त जनता आज भी जागरूक आहे. ज्या ज्या लोकांनी थोर पुरुषांनी बलिदान दिलं, यासाठी संपूर्ण भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे व पर्यावरण समितीचे संपूर्ण पदाधिकारी जागरूक आहे. त्यांनी एक संकल्प घेतलेला आहे त्या आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारी या दिवशी गोरगरीब विद्यार्थ्यांना वही, पुस्तक, पेन, खाऊ वाटप करतो. आज या थोर जवानांना सलामी.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. या मुलांचा जो कार्यक्रम तुम्ही उपक्रम राबवलेला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि याच्यातूनच आपण भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करून आपला आनंद या मुलांना शेअर करू शकतो.
भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने या जेल रोड परिसरामध्ये तसंच गावामध्ये 15 ऑगस्ट 1947ला हा भारत देश स्वतंत्र झाला. त्या निमित्ताने आज 78 वर्ष पूर्ण होत आहे. त्या निमित्ताने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने या ठिकाणी एक वही, एक पेन देऊन एक विद्यार्थ्याला एक नवी चेतना देत आहे. या भारत स्वतंत्र झाल्याबद्दल मी तमाम देशवासियांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेणारे महाकवी वामनदादा कर्डक यांचं देखील जयंती आहे म्हणून वामनदादा देखील म्हणत होते, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते तर तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. करणीत भीम आहे वाणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिल्लांचे न्यारेच असते. म्हणून त्या वामनदादा कर्डकांना देखील भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने जयंती निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
समिती राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्रामजी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जो कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे सुंदर आहे. हे गोरगरिबांना आज जी वाटप होते वह्या, पुस्तक आणि पेन व मिठाई, याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. मुलांचे पण, हे इतर पदाधिकारी आहेत त्यांचे पण. पुढच्या वर्षी ही असेच आपण काम करणार आहोत दरवर्षीप्रमाणे. आणि सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनानिमित्त 78 दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सर्वप्रथम या देशासाठी ज्या थोर महान नेत्यांनी बलिदान दिलं व वीर पुरुषांनी जे बलिदान दिलं त्यांना प्रथम मी वंदन करतो. आज भ्रष्टाचार निर्मूलन समिती शालिग्राम भाऊ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 15 ऑगस्ट दिनानिमित्तानं येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक, त्याचप्रमाणे मिठाई, त्याचप्रमाणे पेन आणि शालेय साहित्य आम्ही वाटप करणार आहोत. या ठिकाणी सर्व माझे मित्रपरिवार, या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बरीचशी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर या ठिकाणी काही मान्यवर नेते येणार आहेत. त्यानंतर या सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन आणि काही शालेय जीवनात ज्या लागणाऱ्या महत्त्वाच्या ठराविक ज्या वस्तू आहे, त्याचप्रमाणे काही खाद्यपदार्थ आहे ते आम्ही या ठिकाणी वाटणार आहोत. आणि या 15 ऑगस्ट दिनानिमित्त या सर्व परिसरातील रहिवाशांना, त्याचप्रमाणे आमच्या कार्यकर्त्यांना, या लहान थोर लहान लहान बालकांना या 15 ऑगस्ट दिनानिमित्त आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 15 ऑगस्ट रोजी शालिग्राम बनसोडे साहेब आणि इतर सर्व बहीण बांधवांनी जो काही नेहमीप्रमाणे दरवर्षाप्रमाणे जो काही कार्यक्रम आयोजित केलेला असतो गोरगरीब आणि त्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप करणे, अन्नदान करणे, अशा प्रकारचे काही कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या संदर्भात आम्हाला त्यांनी बोलून आम्हाला त्यात सहभागी केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे त्यांना आणि आम्हा सर्वांना अजूनही असे कार्यक्रम आयोजित करून समाजसेवा करण्याचा आम्हाला ईश्वर शक्ती देवो. धन्यवाद.
शुभेच्छा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवाजी महाराज या थोर पुरुषांना नवीन अभिवादन करून आज भारत स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आज 78 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आज आनंदाची बात आहे का Nashik जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार निर्मूलन समिती व पर्यावरण समितीच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे उपक्रम राबवले जात आहे. या उपक्रमामध्ये आमच्या सर्वांचे, गरिबांचे आणि लोकांच्या गळ्यातील ताईत असलेले शालिग्राम बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी हा उपक्रम राबवत असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे साहित्य वाटप करून, मिठाई वाटप करून त्यांना शिक्षणासाठी भरघोस उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाचा लाभ मिळावा म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून या Nashik जिल्ह्यामध्ये जे भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी सातत्याने पदाधिकारी उपस्थित राहत आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तर या छोट्या मोठ्या उपक्रमाला आपण सर्व उपस्थित राहत आहे याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे पत्रकार संघाच्या माध्यमातून भारत स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती, त्याचबरोबर पर्यावरण समिती, या समितीच्या निमित्तानं आज स्वातंत्र्याच्या दिनी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी वही आणि पेन वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर या समितीच्या सर्वच कर्त्या धर्त्या सर्वच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आपण या ठिकाणी दरवर्षी राबवतात. या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करत असतो, परंतु भविष्य काळामध्ये हे आपल्यासमोर बाल विद्यार्थी दिसतात बघा, हे उद्याचं भविष्य आहे या देशाचं आणि म्हणून त्यांच्याकडे ही जबाबदारी येणार आहे की या देशाचं स्वातंत्र्य हे सर्व काळ टिकलं पाहिजे आणि म्हणून त्यांना सक्षम बनवण्यासाठी आपण जो छोटासा उपक्रम या ठिकाणी उपस्थित राहून केलेला आहे, त्या निमित्तानं मी या Nashik जिल्ह्यातील तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थातच AVKSचं मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू पुतोंडे माझ्या परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीने या उपक्रमाला खूप खूप धन्यवाद देतो. यापुढेही असे कार्यक्रमाच्या निमित्तानं काही जबाबदारी असेल ती आम्हाला खारीचा वाटा उचलण्याची संधी या ठिकाणी आम्हाला द्यावी. निश्चितपणे आम्ही या चांगल्या स्तुत्य उपक्रमासाठी आम्ही आमच्या परीनं जे काही शक्य आहे ती मदत करण्याचा प्रयत्न करू. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यक्रमास राहुल तुपलोंढे, राजाभाऊ जाधव, लक्ष्मण साळवे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ वानखेडे, प्रदेश सचिव बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊसह काही पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी निवड झालेल्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. प्रदेश कार्याध्यक्ष अनिलजी गाडेकर, जिल्हाध्यक्ष मिलिंद निकम, प्रदेश सचिव भिकाभाऊ गांगुर्डे, शहर युवा जिल्हाध्यक्ष अजयदादा बनसोडे, शहर अध्यक्ष किरणजी निमसे यांच्या हस्ते पत्रक देण्यात आले. तसेच महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई जाधव, प्रदेश उपाध्यक्ष मंदाताई गायकवाड, जिल्हाध्यक्ष महिला शीतलताई बाविस्कर, जिल्हा कार्याध्यक्ष अर्चनाताई गायकवाड आदी मान्यवरांची निवड करण्यात आली. तसेच समाधान नानासाहेब सहाणे, Nashik जिल्हा प्रमुख समाधान पगारे, Nashik शहर अध्यक्ष शाफिक शेख, Nashik जिल्हा सचिव सागर भंडारी, Nashik रोड शहर अध्यक्ष रजनी पांडे, Nashik रोड उपाध्यक्ष महिला. यावेळी विश्वास हांडोरे, राऊत मिस्तरी, अनिलजी निकम, संजयजी गोसावी, छोटू काफर, प्रियंका नायर आदी मान्यवर उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik रोड, Nashik.